नमस्कार, मी मृण्मयी देशपांडे आणि नुकतंच आम्ही भटकाकांच्या शेतामध्ये म्हणजे निसर्गमित्र फार्ममध्ये सातारा वनविभाग यांच्यासाठी एक खूप सुंदर व्हिडिओ शूट केलं. मला वाटतं की शासकीय यंत्रणा ह्या कायमच वेगवेगळ्या कारणांसाठी पुढाकार घेत असतात, पण त्यांना योग्य पद्धतीने पॅकेज करून लोकांना कळेल अशा भाषेमध्ये सांगण्याचं खूप सुंदर काम अप्रूप क्रिएशन्स करतं आहे, APROOP PRODUCTIONS करतं आहे. मी अप्रूपबरोबर आत्ता दुसऱ्यांदा काम करते आहे, पण मला त्यांच्या टीमचं विशेष कौतुक करावं असं वाटतं, कारण खूपदा असं होतं की जे शूट करतात, जे प्रोड्यूस करतात ते तसं जगतच असतील असं नाही किंवा त्यांना त्या गोष्टीबद्दलची तेवढी माहिती असेलच असं नाही. पण अप्रूपबरोबर काम करताना आमच्या बिहाइंड the सीनसुद्धा ज्या गप्पा झाल्या, कॅमेऱ्यापुढे आम्ही जितकं बोलतोय तितक्याच पॅशननी ही मुलं सगळी कॅमेऱ्याच्या पाठीमागेसुद्धा बोलतायत. त्यामुळे मला याची खात्री आहे की पॅशन मॅच झालेली आहे आणि आम्ही भविष्यामध्ये सुद्धा भरपूर काम करणार आहोत. आणि खरोखरच बरं वाटतं. पूर्ण तयारीनिशी एक तर तुम्ही सगळेजण येता कायमच, त्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी गोष्टींमध्ये जास्तीत जास्त आउटपुट तुम्ही काढताय आणि त्याबद्दल तुमचं करावं तितकं कौतुक कमी आहे.